खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhundiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214. श्री समर्थ क्रीडा व व्यायाम मंडळाच्या मैदानावर दीपोत्सव आणि मैदान पूजन उत्साहात संपन्न. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पलूस येथील श्री समर्थ क्रीडा व व्यायाम मंडळाच्या मैदानावर दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर मैदान पूजन आणि दीपोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी पलूस शहरातील सर्व आजी माजी खेळाडू, मार्गदर्शक, क्रीडा शिक्षक, वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून दीपोत्सव साजरा करत मैदानावर दिव्यांची आकर्षक रोषणाई केली. महाराष्ट्र पोलीस क्रीडा विभाग प्रमुख आणि पोलीस निरीक्षक संतोष कांबळे यांच्या हस्ते विधिवत मैदानाचे पूजन करण्यात आले. मैदानावर उपस्थित सर्व खेळाडू आणि क्रीडाप्रेमींनी श्री कांबळे यांच्या हस्ते मैदानाची पूजा करून नवीन वर्षातील क्रीडा कार्याला उत्साहाने सुरुवात केली. यावेळी बोलताना श्री कांबळे यांनी खेळाडूंच्या समर्पण भावनेचे कौतुक केलं आणि मैदानाची निगा राखणाऱ्या मंडळाच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. उपस्थित सर्व मान्यवरांनी आणि खेळाडूंनी या शुभप्रसंगी एकमेकांना पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमामुळे खेळाडू आणि क्रीडाप्रेमींमध्ये एक उत्साहाचे आणि सकारात्मक वातावरण निर्माण झाले होते.